केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी आज एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर केला. nirmala sitharaman यांचा अर्थमंत्री म्हणून हा आठवा अर्थसंकल्प होता, तर मोदी सरकारच्या तीन टर्ममधील हा दुसरा पूर्ण अर्थसंकल्प होता. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये शेतकरी, तरुण, गरीब आणि महिला या चार मुद्द्यांना केंद्रस्थानी धरून विविध आर्थिक योजना राबवण्यात येतील असं nirmala sitharaman यांनी अर्थसंकल्पाच्या वाचनाच्या सुरुवातीलाच नमूद केलं होतं आणि त्यानंतर हळूहळू टप्प्याटप्प्यांनी त्यांनी एक एक योजना उलगडली. सर्वात महत्त्वाची शेतकऱ्यांसाठीची योजना म्हणजेच धनधान्य योजना या माध्यमातून किसान क्रेडिट कार्डवरतीची मर्यादा ही तीन लाखांपासून वाढवून आता पाच लाख पर्यंत करण्यात आलेली आहे. तर अर्थसंकल्पातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची घोषणा म्हणजेच जी शेवटपर्यंत राखून ठेवलेली घोषणा होती ती म्हणजे इन्कम टॅक्समध्ये करण्यात आलेला बदल. नव्या कर प्रणालीनुसार आता बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त असेल असं केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी सांगितले. त्यांनीच दिलेल्या माहितीनुसार यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये दहा क्षेत्रांवरती केंद्र सरकारने विशेषतः लक्ष देण्याची सुरुवात केलेली आहे. ही दहा क्षेत्र म्हणजेच शेती, उत्पादन, रोजगार, सूक्ष्म, मध्यम आणि लघु उद्योग, ग्रामीण भागाचा विकास आणि संशोधन या विषयांवरती केंद्र सरकार आता इथून पुढे विशेष लक्ष देणार आहे असं आजच्या अर्थसंकल्पातून दिसून आलं. ही दहा क्षेत्र इन्कम टॅक्समध्ये केलेले बदल, कस्टम ड्युटीमध्ये केलेले बदल यानुसार आता येत्या काळात नेमक्या कुठल्या गोष्टी स्वस्त होणार आणि कुठल्या गोष्टी महाग होणार हे आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहत आहात Loksatta live. दोन हजार पंचवीस व सव्वीसच्या अर्थसंकल्पात कुठल्या वस्तू स्वस्त होणार? एलईडी आणि एलसीडीच्या किमती कमी होणार, टीव्हीचे पार्ट स्वस्त होणार, मोबाईल स्वस्त होणार, मोबाईलच्या बॅटरी संदर्भातील वीस भांडवली वस्तूंना सूट देण्यात येणार आहे. कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी छप्पन्न औषधं कस्टम ड्युटी फ्री होणार आहेत. लिथियम बॅटरीत लागणारी कोबाल्ट पावडर सुद्धा स्वस्त होणार आहे. भारतात तयार होणारे कपडे स्वस्त होणार आहेत, तर चामड्यापासून बनवलेल्या वस्तू सुद्धा स्वस्त होणार आहेत. गोठवलेल्या माशांच्या पेस्टवरील मूलभूत सीमाशुल्क म्हणजेच कस्टम ड्युटी ही तीस टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत आता कमी केली जाणार आहे. आता याशिवाय दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पानंतर कुठल्या वस्तू महाग होणार आहेत हे सुद्धा आपण पाहूया. इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल डिस्प्लेवरील सीमाशुल्कात वाढ करण्यात आली आहे. फॅब्रिकमध्ये म्हणजेच नीटेड फॅब्रिकची किंमत सुद्धा वाढवली गेली आहे. बऱ्याच आवश्यक वस्तूंवरील सीमाशुल्क म्हणजेच कस्टम ड्युटी कमी किंवा सूट दिली जाणार असल्याने काही वस्तू या महाग होणार आहेत. विशेषतः तंत्रज्ञान आणि उत्पादन क्षेत्राला याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. दरम्यान केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी मांडलेला यंदाचा केंद्रीय अर्थसंकल्प आपल्याला पटला का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. याशिवाय बजेटमध्ये सादर केलेल्या इन्कम टॅक्समधील नव्या कर प्रणालीविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील किंवा आय बटनमधील लिंक आवर्जून पहा. बजेटचं सविस्तर आणि सखोल विश्लेषण पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.